शेतकरी मित्रांनो, नमस्कार. महाराष्ट्र अपडेटमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे आणि आज आपण महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाची नवीनतम अपडेट जाणून घेणार आहोत. मित्रांनो, कापूस दरांमध्ये आज पुन्हा एकदा बदल झाला आहे. काल एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी कापसाचा गठ्ठादर जवळपास पंचावन्न हजार रुपये इतका होता, जो आज शंभर रुपयांनी घसरून चोपन्न हजार नऊशे रुपये प्रति गठ्ठा झाला आहे. याशिवाय काही ठिकाणी स्थानिक बाजारपेठांमध्ये फारसा मोठा बदल दिसत नाही, पण जिनिंग दरांमध्ये शंभर ते तीनशे चारशे रुपयांपर्यंतची घसरण नोंदवली गेली आहे. स्थानिक बाजारपेठांमध्ये म्हणजे छोट्या स्तरावर कापसाचा दर साधारण सात हजार दोनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल राहिला आहे, तर काही ठिकाणी सात हजार तीनशे सात हजार चारशेच्या आसपास आहे. छोट्या जिनिंगमध्ये हा दर सात हजार सहाशे ते सात हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल दिसत आहे, जिथे आज शंभर रुपयांचा फरक पडला आहे. मोठ्या बाजारपेठांमध्ये, उदाहरण हिंगणघाट, अकोट, यवतमाळ, मानवत इत्यादी, कालचा दर आठ हजार तीनशे रुपयांपर्यंत होता, तो आज आठ हजार एकशे पन्नास ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत खाली आला आहे. म्हणजेच मोठ्या बाजारांमध्ये शंभर रुपयांची घसरण झाली आहे, तर स्थानिक स्तरावर दोनशे ते चारशे रुपयांपर्यंतची घट दिसून येते. एकंदरीत सांगायचे तर कापूस बाजारात मंदी आणि तेजी दोन्हींचे चिन्ह दिसत आहेत. सध्या दरांमध्ये शंभर दोनशे रुपयांची छोटी चढउतार अपेक्षित आहेत. फार मोठी वाढ होण्याची शक्यता कमी वाटते, पण जास्तीत जास्त पाचशे सहाशे रुपयांपर्यंतची तेजी शक्य आहे. बाजार आता या रेंजमध्ये म्हणजे चोपन्न हजार ते पंचावन्न हजार पाचशे गठ्ठा किंवा सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे क्विंटल या रेंजमध्ये स्थिर राहण्याची चिन्हे आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा नियमित आणि अचूक कापूस बाजारभाव अपडेटसाठी आजच महाराष्ट्र अपडेट चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची सूचना लगेच मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमच्या भागातील दर सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतीच्या यशासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.